सावधान! जर तुम्हाला वाटत असेल की पैसे देऊन किंवा आपसात मिटून कोणताही FIR रद्द करता येते, हे 90% लोकांना माहीत नसतं. अशी लीगल माहिती हवी असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही खूप मोठ्या धोक्यात आहात, कारण काही गुन्हे कायद्याच्या नजरेत माफीच्या पलीकडे असतात. हे आहेत ते गंभीर गुन्हे जे कधीच मागे घेता येत नाही. खून किंवा खुनाचा प्रयत्न, बलात्कार किंवा पॉस्को अंतर्गत गुन्हे, NDPS म्हणजे ड्रग्सशी संबंधित गुन्हे, भ्रष्टाचार आणि मोठी आर्थिक फसवणूक, दहशतवाद किंवा देशाविरुद्धचे गुन्हे. कारण काय? पण हे गुन्हे मागे का घेता येत नाही? कारण कायदा असं मानतो की हे गुन्हे फक्त एका व्यक्तीवर नाही तर संपूर्ण समाजाविरुद्ध, क्राईम अगेन्स्ट सोसायटी झाले आहेत. त्यामुळे तक्रारदाराने माफ केलं तरी सरकार आणि न्यायालय आरोपीला सोडत नाही. अशा प्रकरणात तपास पूर्ण होऊन कोर्टाचा निकाल येईपर्यंत कायद्याची प्रक्रिया थांबत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, गुन्ह्यांचं स्वरूप गांभीर्य ठरवतं, तुमची तडजोड नाही. कायद्याचा हा नियम माहीत होता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच उपयुक्त कायदेशीर माहितीसाठी LegalGyaanMarathi YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा.